नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. सोमवारी महाराष्ट्र सरकारने दोन महत्त्वाचे निर्णय घेतले. पहिला निर्णय आहे हरित हायड्रोजन, ग्रीन हायड्रोजन म्हणतात त्याला. तो तयार करण्यासाठी दोन लाख शहात्तर हजार कोटी रुपयाच्या प्रकल्पाचे सात प्रकल्प आहेत एकूण, त्यांच्याशी सामंजस्य करार करण्यात आला. या प्रकल्पाच्या माध्यमातून चौसष्ट हजार रोजगार उपलब्ध होणार आहेत आणि हे प्रकल्प कार्यान्वित होण्यातून महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे की जे हरित हायड्रोजनचं धोरण जाहीर करण्यात आहे. त्यांनी धोरण जाहीर करून गप्प बसले नाहीत तर करार केला आहे. अतिशय चांगली घटना आहे. कालानुरूप पावलं टाकणं म्हणतात ना, तशी पावलं महाराष्ट्र सरकारने टाकली आहेत. यावेळेला एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. आणि दुसरा निर्णय झाला तो कृषी माल थेट ॲमेझॉन, फ्लिपकार्ट या आंतरराष्ट्रीय कंपन्यांवरती शेतकरी विकू शकणार आहे. शेतकरी उत्पादक कंपन्यात यांच्यासोबत त्यांनी तो करार केला आहे. अतिशय चांगला निर्णय आहे आणि या निर्णयातून शेतकऱ्याला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळणार आहे. फक्त मुद्दा असा आहे की ह्या सगळ्या प्रकारामध्ये आंतरराष्ट्रीय जेव्हा आपण माल विकतो तेव्हा आयात निर्यातीचं जे धोरण आहे आपल्या सरकारचं, त्याचा परिणाम होत असतो. विदेशात जो माल विकला जातो त्यापेक्षा आपला माल आपण तिकडे स्वस्त विकू शकलो, गुणवत्तेचा देणं आपल्या हातात आहे, पण बाजारपेठेची किंमत कुठं आपल्यात आहे? कारण त्यातलं निर्यातीच्या धोरणावरती त्याच्यावर निर्यातीचं शुल्क काही लावलं आहे का, त्यावरती इथला शेतकरी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये स्पर्धा करू शकणार की नाही हे ठरणार आहे. आणि ही जी धोरणं आहेत त्यामुळेच अनंत अडचणी निर्माण होत आहेत. जेव्हा आपण कांदा विदेशामध्ये पाठवायचा विचार करतो, कांद्याची तूट असली की त्याच्यावरती निर्यात शुल्क लावलं जातं. मग त्यामुळे सोय असूनही आपण विदेशामध्ये माल विकू शकत नाही, इथला शेतकरी स्पर्धा करू शकत नाही. एवढंच आहे की आता थेट शेतकरी कंपन्यांना ही संधी दिलेली आहे, त्यामुळे एक चांगला निर्णय आहे. परंतु हे जे अडथळे आहेत हे अडथळे दूर व्हायला पाहिजेत. केवळ महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेऊन बरोबर नाही, तर केंद्र शासनाची धोरणे कुठे चुकतायत, शेतकऱ्याला नेमक्या काय अडचणी येत आहेत, या अडचणी दूर करण्यासाठी देखील महाराष्ट्र सरकारने पावले उचलण्याची गरज आहे. यात राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा हे सगळेजण प्रयत्न करतायत, परंतु प्रामुख्याने प्रयत्न करण्याची गरज आहे ते आयात निर्यातीच्या धोरणाकडे लक्ष देण्याची. जगातले अनेक देश असे आहेत की आपला माल, शेतमाल कुठे विकता येईल त्या ठिकाणी मार्केटिंग करताना तिथले प्रतिनिधी येतात, तिथले मंत्री येतात, तिथले अधिकारी येतात. म्हणजे अगदी आपल्याकडे डाळीच्या विषयामध्ये कॅनडामधले अधिकारी इकडे येतात. तुम्हाला आमच्या मालामध्ये काय वाटतं, काय सुधारणा असायला पाहिजे, किमती काय असायला पाहिजेत, कारण आपला माल खपला पाहिजे, आपल्या मालाच्या विक्रीतून आपल्या शेतकऱ्याला पैसे मिळायला पाहिजेत, असं त्यांचं धोरण आहे. मात्र दुर्दैवाने आपल्याकडच्या शेतकऱ्यांना विदेशातल्या धोरणाचं जाऊ द्या, इथले इथेच भा भाव मिळत नाही, इथले इथेच त्यांचा भाव पडत असतो. पण त्यांचा भाव नेमका काय असायला पाहिजे, काय भाव मिळतो आहे याची वास्तविकपणे चौकशी केली जात नाही. गेल्या पाच दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांची जी कुचंबना होती आहे प्रामुख्याने बाजारभाव, आणि त्यामुळे उत्पादन शुल्क वाढत आहे आणि बाजारपेठेमध्ये भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. आता हे जे निर्णय घेतलाय एकदम ॲमेझॉन, फ्लिपकार्ट ऐकायला फार बरं वाटतं, परंतु त्यातून माल विकला किती जाणार आहे, शेतकऱ्याला काय लाभ होणार आहे, अनेक गोष्टी आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवरती एवढ्या घडामोडी घडत असतात की यावर्षी द्राक्ष निर्यातीवरची अडचण आहे, कारण युद्धाचा विषय. म्हणजे आता हे परिणाम होत असतात, तर मग त्यावेळेला सरकारने काय धोरण घ्यायला पाहिजे हा त्यातला महत्त्वाचा विषय आहे. हे दोन्ही निर्णय हे लाभदायक आहेत, परंतु यातून समजा आत्ता हरित हायड्रोजन म्हणजे दोन कोटी शहात दोन लाख शहात्तर हजार कोटी आकडा मोठा वाटतो, पण हे प्रकल्प कार्यान्वित कधी होणार, इथल्या स्थानिक रोजगारा लोकांनाच रोजगार मिळणार की कोणाला रोजगार मिळणार, असे अनेक मुद्दे हे येतात. होतं काय, ह्या घोषणा लोकांच्या समोर जातात, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी करायला किती काळ लागणार आहे हे काहीच माहिती असत नाही. आणि त्यामुळे म्हणजे घोषणा करताना बरं वाटतं, त्याच्या अंमलबजावणीचं काय, आणि त्यातनं जेव्हा बेरोजगारांची मोठी संख्या, बेरोजगार वाटतं अरे वा ही मोठी संख्या आहे आणि मोठा आपल्याला रोजगार मिळणार, पण तो कोणाला मिळणार आहे, त्याच्यातल्या रिक्वायरमेंट काय आहेत, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, हे मात्र लोकांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळेच अडचणी निर्माण होतात. पण सरकारने हे जे काही पाऊल घे टाकलेलं आहे ते सकारात्मक आहे. मुद्दा एवढाच आहे की पुढच्या ज्या रिक्वायरमेंट आपल्या स्थानिक आहेत त्याकडे सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.